गेल्या काही महिन्यांपासून सबंध राज्यभर आरक्षणाच्या संदर्भात वेगवेगळ्या समाजातर्फे आंदोलने केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नाभिक व धोबी समाजालाही एस सीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी जिल्ह्यातील नाभिक व धोबी समाजाच्या नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले. भारत सरकारने दिनांक सव्वीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करून देशभरातील सर्व राज्यांना निर्देशित केले होते की धोबी समाज व नाभिक समाज यांचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात यावा. या निर्णयामध्ये स्पष्ट तशी नोंद आहे. मात्र दुर्दैवाने केंद्र शासनाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी राज्य सरकारांकडून झाली नाही. राज्याचे या आदेशांकडे दुर्लक्ष केले. विशेषतः महाराष्ट्र राज्यात या आदेशाची नोंद घेतली गेलेली नाही. परिणामी आजही धोबी व नाभिक समाज हा एस सीमध्ये समाविष्ट झालेला नाही. ही अत्यंत अन्यायकारक बाब असून यासाठीच जिल्हाभरातील पदाधिकाऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले. या निवेदनात नाभिक समाज व धोबी समाज यांना एस सीतून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
तेवीस नऊ दोन हजार पंचवीस माननीय कलेक्टर साहेब मॅडम यांना आम्ही भेटण्यासाठी आलेलो, निवेदन देण्यासाठी. विषय धोबी व नाभिक समाजाचा. यांना खूप वर्षापासून अनेक अनेक सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आले, अनेक गेले, अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले. आमची मागणी अनेक वर्षापासून आहे, पण ती मागणी कुठल्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या याच्यातनं ज्या ज्या गव्हर्नमेंट आले त्यांनी कोणीही आमची मागणी पूर्ण केली नाही. तर आमची इतकीच मागणी आहे, धोबी समाज आणि नाभिक समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. ही आज धोबी समाज व नाभिक समाजाचे सगळे पदाधिकारी, जिल्ह्याचे व शहराचे पदाधिकारी मिळून आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहे. तर कृपया करून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा, हीच आमची विनंती आहे.
तुम्हाला कशामध्ये आरक्षण पाहिजे ते सांगा ना.
एस सी मध्ये आम्हाला आरक्षण एस सी मध्ये पाहिले. ही आमची बाकी राज्यांमध्ये बऱ्यापैकी आम्हाला एस सी मध्ये आरक्षण मिळालेलं आहे. तेच महाराष्ट्रामध्ये पण आम्हाला धोबी व नाभिक समाजाला आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आमची गव्हर्नमेंटला मागणी आहे.
एकोणीसशे पंच्याऐंशी च्या काळापासून राज्य केंद्र सरकारकडे ही अधिसूची जारी झालेली आहे, परंतु ज्या पूर्वीच्या सरकारने या अधिसूचीकडे लक्ष दिलेले नाही. एकूण सात राज्यामध्ये ना धोबी आणि नाभिक समाजाला एस सी मध्ये घेतले गेलेले आहे. त्याच धर्तीवर आम्हाला ही महाराष्ट्रात एस सी मध्ये या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने घ्यावं अशी ही आमची जुनी धुळखात पडलेली मागणी या शासनाने पूर्ण करावी हीच आमची मागणी आहे.
बोलते प्रदेश कार्य कार्याध्यक्ष. सतरा राज्यामध्ये आम्हाला धोबी समाजाला एस टी का कॅटेगरीमध्ये अ, ते अ, आरक्षण आहे व महाराष्ट्रामध्येच भेटत नाही आहे. आम्हाला एकोणीसशे पंच्याऐंशीपासून दिलेले धोबी आणि न्हावी समाजाला, पण अजूनसुद्धा न्याय मिळत नाही आहे. तर मोदी साहेबांनी आमचा धोबी समाज आणि न्हावी समाजाचा विचार करा, एवढीच आमची मागणी आहे.